सेनापती बाळासाहेब ठाकरे. माझ्या मराठी बालकांचे शिक्षणाचे हक्क हिरावून घेणाऱ्या सरकारचा आज नाशिक जिल्हा शिवसेनेच्या वतीने तीव्र निषेध करण्यात येत आहे. जय भवानी. सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे.
हिंदी सक्तीच्या विरोधात आंदोलन करण्यात आलं, GR जाळण्यात आलेलं आहे. नेमकं काय म्हणणं आहे तुमच्या या सगळ्या संदर्भात?
Maharashtra मध्ये जे पहिलीपासून हिंदीची सक्ती केली, खऱ्या अर्थाने आपण बघितलं असेल तर गुजरात राज्य वगळून Maharashtra वरच हिंदी सक्ती का आपण बघितलं असेल, म्हणून त्या सरकारचा निषेध करण्यासाठी आज त्यांच्या GRची होळी करण्यात आली. मोठ्या संख्येने शिवसैनिक या ठिकाणी जमा झाले आणि सरकारचा निषेध या ठिकाणी केला. कोणत्याही परिस्थितीत सरकारने हा काढलेला GR ताबडतोब मागे घ्यावा, नाहीतर संपूर्ण Maharashtra तला मराठी जन एकत्र होऊन यांना मराठी जनांना तोंड द्यावं लागेल आणि मराठी माणसाचं आंदोलन या Maharashtra मध्ये इतकं मोठं उभं राहील का सरकारच्या तोंडाला सुद्धा फेस आल्याशिवाय राहणार नाही.
5 तारखेला होणाऱ्या मोर्चामध्ये तुम्ही सगळेजण सहभागी होणार आहे का? आणि त्या पार्श्वभूमीवर आपण काय तयारी करताय?
नाशिक शहरातनं आणि जिल्ह्यातनं जवळजवळ आम्ही 50,000 शिवसैनिक नाशिकमधून मोर्चात सामील होणार.
मराठी.